श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज पहाटेच उठले होते, कारण आज होती दत्त जयंती आणि मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार. तर दोन्ही पण योग आले होते एकाच दिवशी, त्यामुळे हा दिवस खूपच छान होता. आणि साक्षात ब्रह्मा, विष्णू आणि महादेवाचा अवतार असलेले भगवान दत्तात्रयांचं आज दत्त जयंती होती. मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमेपर्यंत पौर्णिमेला श्री दत्तात्रयांचा जन्म झालेला आहे. त्यामुळे त्याच दिवशी सगळ्या देशात म्हणजे आपल्या पूर्ण भारतात दत्त जयंती साजरी केली जाते. तर इथं मग मी सकाळी लवकर उठून अभिषेक वगैरे करून घेतला देवांचा. त्यानंतरून मग गडू घेतला आणि त्याला पाण्याने मस्त भरून मग त्याच्यामध्ये हळदी कुंकू आणि फूल वाहिलं, थोडे अक्षदा वाहिले, 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी पण त्याच्यामध्ये टाकली. आणि छान इथं मार्गशीर्ष महिन्यातलं जो आपला लक्ष्मीचा, महालक्ष्मीचा जो आपण कलश मांडतो तसं ते पूजा वगैरे करून घेतली, ती मस्त पूजा मांडली. त्यानंतरून मग आपली जो गॅस आहे त्याचं पण पूजा केली, कारण की आपण जो अग्निदेवतेचा वास असतो आपल्या किचनमध्ये, त्यामुळे मग इथं मस्त गॅसच्या इथे पण मस्त पूजा वगैरे करून घेतली. आणि तिथं पण अक्षदा, हळदी कुंकू वगैरे वाहिलं आणि त्याची पण आरती केली. आणि एका साईडला तिथे जिथं आपण पाणी वगैरे भरतो त्या साईडला मस्त कापूर वगैरे पण जाळून घेतला. तर हे पौर्णिमेला किंवा अमावस्या असेल किंवा एखादा चांगला सणाच्या दिवशीसुद्धा तुम्ही हे असं करू शकता. तर मग हे मस्तपैकी गॅसची पूजा झाली. त्यानंतर इथं बघा अशा प्रकारे मस्त पूजा वगैरे मांडली. आणि कशी वाटली तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातली माझी पूजा, तर मला पण नक्की कमेंट करून सांगा. तर त्यानंतरून मग लागले इथे खिचडीची तयारीसाठी, कारण की आज सगळ्यांचाच उपवास होता घरामध्ये आणि मुलांना खिचडी आवडते, त्यामुळे मी सगळ्यांसाठीच खिचडी केली होती. आणि मग त्यानंतरून देवाला सुद्धा छान खिचडी सकाळ नैवेद्य दाखवून घेतला. आणि मग त्यानंतरून मग आवरलं आणि त्यानंतरून मग आले ऑफिसला. ऑफिसला आल्यानंतरून मग ऑफिसमधली सुद्धा पूजा वगैरे करून घेतली, कारण की माझी फ्रेंड आहे ती हार वगैरे आणणार होती, त्यामुळे मी हार वगैरे काही आणला नाही. मग फोटो वगैरे पुसून घेतला ऑफिसमध्ये आल्या स्वामींचा, अगरबत्ती वगैरे लावली आणि छान पूजा वगैरे करून घेतली. मग त्यानंतर थोडंसं काम केलं आणि मग मस्त इथं खिचडीचा फराळ आणि वेफर्स असं मस्त खाऊन घेतलं. त्यानंतरून परत थोडंसं काम वगैरे केलं आणि संध्याकाळी मग जायचं होतं मठामध्ये. आणि मठामध्ये पण आज आरती होती आणि जो 7 दिवसाचा सप्ताह चालू होता, तर त्याची पण सांगता होती 7 दिवसाची. तर मग त्यासाठीच मग इथं मठामध्ये जायचं होतं. मग मठामध्ये आले, पण मठामध्ये आल्यानंतर इतकं प्रसन्न, इतकं छान वाटत होतं, कारण की तिथलं म्हणजे जे वातावरण होतं तिथं इतकं भारी होतं. म्हणजे त्यांनी खूप छान असं डेकोरेशन वगैरे पण केलं होतं. मग मस्त तिथं दर्शन वगैरे घेतलं. त्यानंतर मग आले खाली, पालखीच्या पण पाया वगैरे पडले. त्यानंतर मग सगळ्यांना फुलं वाटण्यात आली आणि मग फुलं वाटल्यावरती मग इथं आरतीला सुरुवात.
आरती पण छान प्रकारे झाली इथे आणि त्यानंतर मग प्रसाद वगैरे घेतला मठामध्ये आणि मग त्यानंतर आले घरी आणि आपलं जो महालक्ष्मीचं व्रताची कथा आहे ती वाचली आणि मुलाला सुद्धा ऐकण्यासाठी त्याला बसवलं. बाकीचे तर कोण नव्हते, तर मग त्यालाच बसवलं होतं. मुलगी क्लासला गेली होती. मग त्यानंतर मस्त इथं कथा वगैरे सर्व वाचून घेतली आणि ही कथा तर तुम्हाला माहितीच आहे, जी सूरजचंद्रिका राणी आणि भद्रश्रवा राजा यांची आहे ही कथा. आणि मग ती आता दरवर्षी वाचून वाचून ती पाठ झाली, त्यामुळे 5 मिनिटातच पुस्तक वाचून झालं. त्यानंतरून मग इथं महालक्ष्मीची मस्त आरती वगैरे केली. त्यानंतरून स्वामींची पण आरती केली आणि मग नैवेद्यासाठी गाजरचा हलवाच होता, तर मग तो छान निवद वगैरे दाखवून घेतला. आणि मग त्यानंतर मग सगळ्यांनी जेवण वगैरे केलं. तर आज जेवणात होतं वरण भात, मेथीची भाजी आणि गाजरचा हलवा आणि हरभऱ्याची अशी सुकी भाजी, असं मस्त जेवणाचा बेत होता. आणि उपास सोडायला भात पण घेतला होता मी माझ्या ताटामध्ये. आणि असं मस्त सगळ्यांनी जेवण वगैरे करून घेतलं. तर चला भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय बाय मैत्रिणींनो.